नाशिकच्या गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ. पुराचे मापदंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी. चार हजार नऊशे सत्तर क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग चार वाजता सोडला. सध्या दोन हजार तीनशे ब्याऐंशी क्युसेक वेगाने सुरू. पाणी अधिक वाढण्याच्या शक्यतेने नागरिकांना सतर्कतेचा इशारा. गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असल्याने टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढण्याची शक्यता. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.